मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध जोडी म्हणून Shivani Sonar व अंबर गणपुले यांना ओळखलं जातं. 21 जानेवारीला शिवानी व अंबर हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकले. त्यानंतर नुकताच एका मुलाखतीमध्ये शिवानी हिने तिच्या लग्नादरम्यानचा एक प्रसंग चाहत्यांसोबत शेअर केलेला आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, शिवानी व अंबर हे दोघे मालिका विश्वातले प्रसिद्ध कलाकार आहेत. शिवानी आपल्यांना तू भेटशील नव्याने या मालिकेमध्ये दिसलेली, परंतु तिची मालिका तिच्या लग्नाच्या काही दिवसांपूर्वीच संपली. तर अंबर हा सुद्धा आपल्यांना दुर्गा या मालिकेमध्ये दिसलेला, त्याची सुद्धा त्याच्या लग्नाच्या काही दिवसांपूर्वीच मालिका संपली. व यावरती शिवानी ही म्हणाली, दोघांचीही मालिका लग्नाच्या काही दिवसांपूर्वी संपली, त्यामुळे खूपच वाईट वाटत होतं, परंतु त्या दुःखाला सावरून आम्ही लग्न केलं, त्यामुळे आम्हाला लॉंग एन्जॉय करायला मिळालं. जर मालिका आमच्या बंद झाल्या नसत्या तर आम्हाला लॉंग एन्जॉय करायला भेटलं नसतं, कारण काम हे आयुष्यभर असतं, लग्न एकदाच होतं. एकंदरीत शिवानी व अंबर यांची लग्नाच्या काही दिवसांपूर्वीच मालिका संपल्याने त्यांना खूपच वाईट वाटलेलं, पण त्या दुःखाला सावरून त्यांनी लग्न केलं. तर मित्रांनो, तुम्हाला शिवानी व अंबर यांची जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.